गोंदवले बुद्रुकमध्ये भंगार डेपोचा त्रास, नागरिक त्रस्त, प्रशासन गप्प. पाहूया सविस्तर बातमी. गोंदवले बुद्रुक हे पवित्र तीर्थक्षेत्र असून रोज शेकडो भाविक येथे दर्शनासाठी येतात. मात्र गावातील सातारा लातूर रस्त्यालगत सुरू असलेल्या भंगार डेपोमुळे सध्या गावकऱ्यांचे आणि भाविकांचे आरोग्य धोक्यात आलंय. या भंगार डेपोत प्लास्टिक can, रिकाम्या बाटल्या, अन्नपदार्थांचे डबे अशा प्रकारचा मोठ्या प्रमाणावर साठा करण्यात आलाय. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून माशा आणि मच्छरांचा प्रचंड त्रास वाढलाय. या ठिकाणापासून काही अंतरावरच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची समाधी, मंदिर, भक्त निवास व हॉटेल्स आहेत. त्यामुळे येथे येणाऱ्या भाविकांनाही अस्वच्छतेचा त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांची मागणी आहे की भंगार डेपो तात्काळ हटवावा, परिसरात फवारणी व स्वच्छता मोहीम राबवावी, भंगार मालकावर कारवाई करावी, ग्रामपंचायतीने तातडीने उपाययोजना कराव्यात, तीर्थक्षेत्राजवळ अशा व्यवसायांना बंदी घालावी. प्रशासनाकडे विनंती आहे की या गंभीर समस्येकडे तातडीनं लक्ष द्यावं. गोंदवले हे धार्मिक महत्त्वाचं ठिकाण आहे. येथे येणाऱ्या भाविकांचा आरोग्य व श्रद्धेचा सन्मान राखण्यासाठी भंगार डेपोवर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थ व भाविक करीत आहेत.